हाय, नमस्कार. आज आपण भाजणीच्या थालीपीठाची रेसिपी दाखवणार आहोत. त्याच्यासाठी 2 वाटी ज्वारी, 1 वाटी हरभरा डाळ, 1 वाटी गहू, 1 वाटी बाजरी आणि पाऊण वाटी मूग डाळ आपण हे सर्व भाजून घेणार आहोत. थालीपीठासाठी आपण ज्वारी, 1 वाटी चणा डाळ भाजून घ्यायची. एक पाऊण वाटी मूग डाळ, ते पण भाजून घ्यायची आहे. आता ही ज्वारी भाजून झालेली आहे, आपण काढून घेऊया. आता ही आपण सगळी भाजणी तयार करून घेतलेली आहे, ती आपण दळून घेणार आहोत. ते थोड्या कोथिंबीर, 2 कांदे, मी जास्त क्वांटिटीत बनवणार आहे त्याच्यामुळे 10 ते 12 मिरच्या, 15 ते 20 लसूणाच्या पाकळ्या, ओवा जिरी पूड, चवीनुसार मीठ आणि हळद. आणि लागणाऱ्या साहित्यामध्ये कांदा, 2 कांदे कट करून घेतलेत, कोथिंबीर आणि मिरची आणि लसूणाचं बारीक वाटून घेतली मिरची, परत 1 वाटी कोबी. आता आपण भाजणीचे थालीपीठाचे पीठ मळून घेणार आहोत. त्यासाठी 1 ते 1.5 चमचा ओवा जिरी धनेपूड, चवीनुसार मीठ, का चमचा हळद, 2 कांदे बारीक करून घेतलेले, लसूण आणि मिरचीचे वाटून, थोडीशी कोथिंबीर मळून घेऊया. ह्याचा घट्ट डो बनवायचा. मी तुम्हाला थालीपीठं करून दाखवते आता. छोट्या साईजचा एक उंडा घ्यायचा. अगोदर एक पळपुट रस सुती कापड, हे थालीपीठ आपण दह्यासोबत किंवा आता आपण हे तव्यामध्ये तेल लावून घ्यायचं तव्याला, थालीपीठ तव्यामध्ये टाकून घ्यायचं. आपण दुसरं पण करून घेऊया. दुसरं थालीपीठ तव्यावरती टाकून घेऊया. आपली रेसिपी तयार झालेली आहे कोबीचे पौष्टिक थालीपीठ. त्याच्यासोबत आपण हे दह्यासोबत पण खाऊ शकतो आणि सॉससोबतसुद्धा खाऊ शकतो.